नमस्कार मित्रांनो, Vividh Mahiti Sangrah चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पुस्तकाविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहोत. पुस्तके म्हणजे माहितीचा खजिना. पुस्तके नवनवीन गोष्टींची माहिती देतात, आपले ज्ञान वाढवतात. पुस्तके नवीन शब्दांची ओळख करून देतात. पुस्तके आपणास विचार करायला लावतात, आपल्या विचारांना दिशा देतात, ज्ञानाबरोबरच आपले मनोरंजन करतात. थोर व्यक्तींची चरित्रे, प्रवासवर्णने, कथासंग्रह, नाटके, काव्यसंग्रह, कादंबऱ्या अशा प्रकारची पुस्तके असतात. पूर्वी पुस्तके नव्हती, छपाईयंत्राचा शोध लागलेला नव्हता, तेव्हाही माणसे एकमेकांना संदेश, निरोप पाठवतच असत. आपले विचार, आठवणी लिहून ठेवत असत. ते निरोप, संदेश, विचार, आठवणी भूर्जपत्रांवर, झाडांच्या सालींवर लिहित असत. काही ठिकाणी दगडावरही कोरून लिहिलेले आहे, त्याला शिलालेख म्हणतात. त्यानंतर कागदाचा शोध लागला. आपण कागदावर लिहू लागलो. छपाईयंत्राच्या मदतीने लिहिलेले छापू लागलो. त्यांना पुस्तके म्हणू लागलो. लिखित संग्रहांना फक्त पुस्तके म्हणतात असे नाही, तर काहींना ग्रंथ, पोथी असेही म्हणतात. आता आपण संगणकावरही पुस्तक पाहतो. संगणकावरील पुस्तकाला ई पुस्तक म्हणतात. पूर्वीची छापील पुस्तके आणि आजची ई पुस्तके हा पुस्तकांच्या स्वरूपात होत चाललेला बदल आहे. धन्यवाद मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.